श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे उत्तरेकडील श्रावण महिना लवकर सुरू होतो, तर महाराष्ट्रात तो साधारणपणे पंधरा दिवसांनी सुरू होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड, उत्तर आणि पूर्व भारतात श्रावण महिना सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात मराठी पंचांगानुसार आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या ही चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आणि त्यानंतर पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. तर तेवीस ऑगस्टपर्यंत हा श्रावण महिना सुरू असणार आहे. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात आणि भगवान शंकरांची पूजा करतात. श्रावण महिन्यातील सोमवार हे श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात. या दिवशी शंकरांची विशेष पूजा केली जाते. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. याच श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौरी तिथीसुद्धा असते. यंदा पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै असून चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आहे. श्रावणी सोमवारी महादेवांना त्या त्या दिवशी ते ते धान्य अर्पण केले जाते. पण या श्रावणामध्ये काही ज्या विशिष्ट चुका असतात तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. या श्रावण सोमवारचा उपवास जो आहे तर या तीन स्त्रियांनी चुकूनही करायचा नसतो, नाहीतर याचे अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला, आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. त्या दिवशी शिवामोठी तांदूळ असणार आहे. दुसरा सोमवार हा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. शिवामोठी तीळ असणार आहे. तिसरा सोमवार हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला असणार आहे. शिवामोठी मूग असणार आहे. चौथा सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि शिवामोठी जवस असणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार श्रावणात व्रत केल्यामुळे आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकरांची आपल्यावर कृपादृष्टी राहते असा समज आहे. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारचा उपवास देखील धरतात. श्रावणात विविध सणांची सुद्धा रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज म्हणजेच नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्याने आपल्या घरात सुख शांती नांदते असा समज आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे.
विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होत असतात. त्याचबरोबर घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी हे दूर होण्यासाठी देखील मदत होत असते. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना इतका प्रिय का आहे? कारण याच महिन्यामध्ये देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या, व्रत आणि वैकल्य करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले होते आणि त्यामुळेच असं म्हणतात ना की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे साक्षात पृथ्वी तलावरती येतात आणि पृथ्वीचा कारभार हे ते स्वतः बघत असतात. कारण या महिन्यामध्ये म्हणजेच चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये गेलेले असतात आणि या संपूर्ण सृष्टीचा कारभार हा चार महिन्यांसाठी भगवान शिवशंकरा आणि त्यांच्या परिवाराकडे आलेला असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जर भगवान शिवशंकरांची उपासना, पूजा, प्रार्थना केली तर त्याचं जे फळ आहे तर ते खूप लवकर आपल्याला मिळत असतं. त्याच पद्धतीने या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही ज्या महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या देखील टाळायच्या असतात. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणाचाही आपल्याकडनं अपमान होणार नाही, त्याचबरोबर भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण या वेळेमध्ये पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असते. या वेळेमध्ये शिवतत्व हे पृथ्वी तलावरती जागृत स्वरूपामध्ये असतात. कारण प्रत्येक घरामध्ये, मंदिरांमध्ये नम शिवाय, ओम नम शिवाय, त्याचबरोबर शिवलीला अमृत यासारख्या अनेक ग्रंथांचं, स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण केलं जातं. त्यामुळे हे जे वातावरण आहे तर ते पवित्र होऊन गेलेलं असतं आणि वातावरणातील पवित्रता, वातावरणातील ज्या काही पॉझिटिव्ह एनर्जी आहेत तर त्या देखील आपल्याकडे आपल्याला अट्रॅक्ट करायच्या असतात आणि त्यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय किंवा ह्या ज्या सेवा असतात तर त्या आपण देखील करायला पाहिजे आणि त्याचबरोबर ह्या चुका देखील आपण टाळल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर बघा, या वेळेमध्ये आपल्याकडनं प्राणीमात्राची सेवाही झाली पाहिजे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे गाय, कुत्रा, कावळा, बैल कोणताही प्राणी असू द्या तर त्याची तुमच्याकडनं थोडी तरी सेवा झालीच पाहिजे. अन्नदान करा, तुम्ही गरिबांना वस्त्रदान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे दान करणं शक्य होईल ते दान तुम्हाला करायचं असतं. प्रत्येक सोमवारी तुम्हाला जर शक्य असेल तर महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही खीर दान करू शकता, खिचडी दान करू शकता. जे तुम्हाला दान करणं शक्य होईल ते तुम्ही दान या महिन्यामध्ये नक्कीच करावं. आणि त्याचबरोबर असं म्हणतात ना की आपण जे दान करू तर त्याच्या दुपटीने आणि तिपटीने आपल्याला ते परत मिळत असतं. त्यामुळे तुम्ही जितकं दान कराल तितकं तुमच्यासाठी खूप चांगलं घरासाठी असणार आहे. त्यानंतर आता श्रावणी सोमवारचे जे उपवास असतात ना तर त्या उपवासामध्ये अनेक प्रकारचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना आपल्याला काही पदार्थ हे चुकूनही खायचे नसतात.
त्यामध्ये बघा, भगर जी असते तर ती महादेवांच्या पूजेमध्ये संपूर्णपणे वर्ज्य मानली जाते. भगर ही चुकूनही आपल्याला महादेवांच्या पूजेमध्ये उपवासालाही खायची नसते. भगरला काही भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर ही वरई म्हणजेच भगर ही चुकूनही उपवासाला खाऊ नका, नाहीतर केलेल्या उपवासाचं आणि सेवेचं कोणतंही फळ हे आपल्याला मिळत नाही. तर ही खूप महत्त्वाची जी चूक आहे तर ती आपल्याला या कालावधीमध्ये आपल्याला पाळायची असते. आता काही भागांमध्ये संपूर्ण श्रावण महिन्याचा उपवास धरला जातो. जर तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्याचा उपवास धरत असाल तर तुम्ही इतर दिवस भगर खाल्ली तरी चालते, पण फक्त सोमवार जो दिवस असतो या दिवशी आपल्याला भगर ही संपूर्णपणे वर्ज्य असते, हे लक्षात ठेवा. बाकीचे दिवस तुम्ही भगर खाऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर आता कोणत्या ज्या अशा महिला आहेत तर ह्या महिलांनी चुकूनही श्रावणी सोमवारचे जे उपवास असतात तर ते धरायचे नाही, याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. तर बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका. प्रत्येक महिला या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे उपवासही करत असते. मग त्यामध्ये श्रावणी सोमवार असेल, त्याचबरोबर वरदलक्ष्मी किंवा वैभवलक्ष्मी व्रत असेल जे श्रावणामध्येच केलं जातं, त्याचबरोबर अनेक प्रकारचे उपवास या श्रावणामध्ये केले जातात. पण आपण ज्यावेळेस उपवास करतो, त्याचबरोबर सेवा करतो, तर त्याचं फळ आपण म्हणतो की मला का मिळत नाही, कारण ह्या ज्या चुका असतात तर त्या आपल्याकडनं होत असतात आणि त्यामुळेच केलेल्या सेवेचा आणि उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसतं. त्यामुळे या ज्या महिला आहेत तर यांनी चुकूनही श्रावणी सोमवारचा जो उपवास आहे तर तो धरायचा नसतो. किंवा मग तुम्ही उपवास धरणं तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही धरू शकतात, पण पूजा जी आहे तर ती तुम्हाला या कालावधीमध्ये आपल्या महादेवांची म्हणजेच शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती आपल्याला या कालावधीमध्ये वर्ज्य असते. त्यामध्ये सर्वात पहिली जी महिला आहे ती म्हणजे ज्या महिलेला मासिक धर्म आहे. मासिक धर्माचा तुमचा पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा जर दिवस असेल तर या महिलांनी फक्त उपवास धरला तरी चालेल, पण महादेवांची पूजा ही जर तुमची या कालावधीमध्ये येत असेल तर चुकूनही शिवलिंगाची पूजा करू नये. चौथा दिवस असेल तरी देखील शिवलिंगाची पूजा ही मासिक धर्मातील महिलेने करू नये, कारण जर आपण ती पूजा केली तर त्याचे वाईट दोष, वाईट दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे ही पहिली महिला आहे तर तिने चुकूनही या कालावधीमध्ये महादेवांची पूजा करू नये. उपवास तुम्ही करू शकतात यथाशक्ती तुम्हाला जमत असेल त्या पद्धतीने. त्यानंतर पुढचे जे आहे ते म्हणजे वयोवृद्ध किंवा आजारी ज्या महिला असतात बघा, तर त्या महिलांनी देखील आपल्या तब्येतीची काळजी घेऊन जर तुम्हाला जमत असेल तरच तुम्ही या कालावधीमध्ये महादेवांचे जे उपवास आहेत तर ते करू शकतात. पण जर तुम्हाला जमत नसेल तर फक्त तुम्ही पूजा केली तरीही चालेल, उपवास नाही केला तरीही चालेल, त्याचे काहीही दोष आपल्या घराला लागत नाही. तर त्यानंतर पुढचं जे आहे तर ते म्हणजे घरामध्ये जर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन जर करत असाल तर काहीच अडचण नाही. पण जर घरामध्ये तुम्ही श्रावणी सोमवारच्या दरम्यान जर ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तर मग घरामध्ये किंवा मग तुम्हाला शिवलिंगावरती आपल्याला जी पूजा आहे तर ती करायची नसते शिवलिंगाची. तुम्ही उपवास करू शकतात, पण महिलांनी घरामध्ये या श्रावणी सोमवारच्या वेळेमध्ये ब्रह्मचर्याचं जे पा पालन आहे तर ते करायचं असतं आणि त्यानंतरच आपण ही जी पूजा आहे तर ती करू शकतो. नाहीतर तुम्ही फक्त उपवास केला तरी चालेल, पण पूजा अशा महिलांनी चुकूनही करू नये. तर अशा पद्धतीने ह्या ज्या तीन महिला आहेत तर त्यांनी चुकूनही श्रावणी सोमवारचे जे उपवास किंवा पूजा जी आहे तर ती चुकूनही आपल्याला करायची नसते. जर तुम्ही केलीस तर ती आपल्याला अनेक प्रकारचे दोष देऊन जात असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे आणि त्या अंतर्गतच आपल्या घरामध्ये आपल्याला पूजा, प्रार्थना आणि अर्चना जे आहे तर ते करायचे आहे. त्यावेळेसच आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं आणि त्याचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर घरामध्ये या कालावधीमध्ये तुम्ही शिवलीलामृत, त्याचबरोबर स्वामीचरित्र, गुरुचरित्र, त्याचबरोबर शिवलीलामृतचा अकरावा अध्याय यासारख्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करू शकता. त्याचेही चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. आणि दान करण्याचा प्रयत्न करा, यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये दान जर तुम्ही केलं तर त्याचेसुद्धा खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की कोणत्या तीन स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी चुकून या श्रावण सोमवारचा उपवास किंवा पूजा जी आहे तर ती करू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.